आज कोल्हापुरामध्ये आदरणीय शाहू महाराजांची भेट घेतलेली आहे. तुम्हाला आणखीन काही सांगण्याची आवश्यकता नाही. ठाकरे कुटुंबीय आणि छत्रपती शाहू महाराजांचे ऋणानुबंध हे माझ्या आजोबांपासून आहेत आणि मला आनंद आहे की याही पिढीमध्ये आणि पुढच्याही पिढीमध्ये ते असेच घनिष्ठ राहतील. आज महाविकास आघाडीतर्फे शाहू महाराजांची उमेदवारी जाहीर झालेली आहे. शिवसैनिक पूर्ण ताकदीने महाराजांना विजय केल्याशिवाय राहणार नाही, कारण हा महाराष्ट्राच्या अस्मितेचा प्रश्न आहे, मराठी अस्मितेचा प्रश्न आहे. आणि मी महाराजांना तसं वचन दिलंय, प्रचाराला तर येणारच, पण विजयाच्या सभेला पण येणार, नक्कीच येणार. आणि नुसतं एवढं बोलून नाही थांबलेलो, कारण मी माझाही स्वार्थ साधलेला आहेच. महाराजांकडनं पुढच्या संघर्षात जो आम्ही लढतोय, आपण सगळे लढतोय, त्याच्यासाठी विजय मिळावा म्हणून आशीर्वाद सुद्धा घेतलेला आहे. त्यांचे आशीर्वाद घेऊन मी पुढे निघतोय. याच्यात लपवून ठेवण्यासारखं काही नाही, जे काय ते आमचं जगजाहीर असतं. आज मला खरंच मनापासून आनंद वाटला. माननीय शिवसेना प्रमुख होते मला वाटतं सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव साली, त्यानंतर आज मी इथे आलेलो आहे आणि यापुढे सुद्धा येत राहीन. हा धन्यवाद.
मशाल हाती घ्यावी असं तुम्ही म्हण- आधी म्हटलं होतं शिवसेनेकडून, शाहू महाराजांनी मशाल हाती घ्यावी असं म्हटलं होतं.
हा चला, हा काय काय
शाहू महाराज शाहू महाराज शाहू महाराजांच्या शाहू महाराजांच्या उमेदवारीमुळे महाविकास आघाडीला किती हत्तींचं बळ मिळालं असं वाटतंय? कारण अशा पद्धतीचे उमेदवार मिळणं हे खूप गरजेचं होतं आत्ताच्या राजकीय परिस्थितीमध्ये.
या सगळ्या गोष्टी प्रचार सभेत मी बोलेन.
सांगलीच्या जागेचा साहेब, त्या ठिकाणी साहेब साहेब सांगलीच्या साहेब सांगलीच्या जागेसंदर्भात अजूनही सांगलीच्या जागे
चला, हा शाहू महाराज कोणाचे?
साहेब, सांगलीच्या जागेबद्दल.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.